लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी या ठिकाणी 35 वर्षीय विवाहित महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी सुशांत सखाराम काशीद यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये मयत स्वाती हिचा नवरा सचिन गंगाधर गुंजाळ, सासरे गंगाधर तुकाराम गुंजाळ, सासूबाई मंदाबाई गंगाधर गुंजाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मयत स्वाती गुंजाळ हिचा नवऱ्यानं आणि सासू सासऱ्यानं लग्न झाल्यावर एक वर्षानंतर सातत्यानं छळ सुरू केला. त्याचबरोबर चारित्र्याच्या संशयावरून कायम मारहाण केली जायची. या सर्व गोष्टीला कंटाळून स्वाती गुंजाळ हिनं राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. संगमनेर शहर पोलिसांनी स्वातीचा नवरा सचिन गुंजाळ याला ताब्यात घेतलाय. पोलिसांनी आरोपींना तातडीनं अटक करावी या मागणीसाठी मयत स्वातीचे नातेवाईक संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये आले होते. मयत स्वातीनं मृत्यूपूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवल्याची माहिती संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.